पार्थ पवार कुख्यात गुंड गजा मारणेच्या भेटीला, खडसेंचा अजित पवारांना खोचक टोला. जळगाव, पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी कुख्यात गुंड गजानन मारणे याची भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. गजानन मारणे याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याला याआधी अनेक वेळा अटक करण्यात आलेली आहे. पुण्यात टोळीयुद्ध आणि गजानन मारणे गँग ही नेहमी चर्चेत असतात. असं असताना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याच्या पालकमंत्र्यांचा मुलगा या कुख्यात गुंडाला भेटल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. या भेटीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाचे आमदार एकनाथ खडसे यांनी टीका केली आहे. ajitpawar यांनी कायदा आणि सुव्यवस्थेवर बोलणं हाच मोठा जोग आहे की मान. ajitpawar यांनी आपल्या मुलाला तरी समजायला पाय समजवायला हवं होतं, असा टोला एकनाथ खडसे यांनी लगावलाय. अजितदादा कायदा आणि सुव्यवस्थेवर बोलणं हाच मोठा विनोद आहे. ajitpawar कायदा आणि सुव्यवस्थेचं समर्थन करत असतील, कायदा सुव्यवस्था चांगली आहे, तर मग त्यांचे चिरंजीव पार्थ पवार गजानन मारणे याची भेट का घेतात? हा गजानन मारणे टोळीचा प्रमुख आहे. पुणे शहरात मोठ्या प्रमाणात कायदा सुव्यवस्थेचा भंग केला जातो असे त्याच्यावर सहा गुन्हे दाखल आहेत. अशांना भेटणं योग्य नाही, हे किमान अजित पवारांनी आपल्या मुलाला तरी समजवावं, असं एकनाथ एकनाथ खडसे म्हणाले आहेत.
अजितदादा कायदा सुव्यवस्थेवर बोलणं म्हणजे हाच मोठा विनोद आहे. अजितदादा पवार जर कायदा सुव्यवस्थेचं समर्थन करत असेल की आमचं कायदा सुव्यवस्था चांगली आहे, तर मग त्यांचे जे चिरंजीव पार्थ पवार आहे ते गजानन मार्गे आपला गजानन मारणे हा याची भेट घेतात. हा गजानन मार्गे त्या टोळीचा प्रमुख आहे. पुणे शहरामध्ये जे मोठ्या प्रमाणावर कायदा सुव्यवस्थेचा भंग केला जातो, खून गुन्हे असे सहा गुन्हे दाखल आहे. त्यामुळे अशांना भेटणं योग्य नाही आहे. किमान अजित पवारांनी आपल्या मुलाला तर.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.